माजी युवा आमदार क्षितिज ठाकूर व बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार हितेंद्रजी ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल माजी नगरसेवक मार्शल लोपिस, माजी सभापती सखाराम महाडिक, माजी नगरसेविका रंजना थाळेकर, माजी सरपंच सायमन आल्मेडा, श्री गॉडसन रॉड्रिग्स, परिवहन सदस्य स्वप्नील कवळी, श्री अजित सोरायस, युवा आणि ज्येष्ठ कार्यकर्ते असे पश्चिम पाट्यातील शिष्टमंडळ आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यामध्ये विविध प्रलंबित विकास कामांवर सभा झाली. सदर सभेत पश्चिम पट्ट्यात अमृत 2 अंतर्गत पाईपलाईन टाकून लवकरात लवकर आगाशी, नंदाखाल, नानभाट, नाळा, वाघोळी, गास या ठिकाणी पाणी चालू कसा करता येईल यावर चर्चा झाली. पाणी पुरवठाचे कार्यकारी अभियंता ठाकरे साहेब यांनी मे पर्यंत पश्चिम पाट्यात पाणी चालू करू असे आश्वासन दिले. तसेच बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता कुलकर्णी साहेब यांना सुद्धा विविध प्रलंबित कामे लवकरात लवकर चालू करून पावसाळ्या अगोदर पूर्ण करण्यात यावी यासाठी निवेदन दिले. त्यांनी प्रलंबित कामे पावसाळ्या अगोदर पूर्ण करण्याचे आश्वासनही दिले.